म्हणणं आहे, जरांगेला बसून द्यायला तर आमच्या ओबीसी लोकांना बसून द्या ना आमच्या गावात. आम्ही आमच्या घरात का होईना बसून देऊन त्यांना. त्यांना कमून नाही येऊन दिलं, कमून पोलिसांनी अडीलं? सरकार का झोपी गेले का? सरकारने यायचं नाही इथं.
त्यांनी बसत असलं त्यांनी त्यांच्या गावात जाऊ ना, बसाव ना. त्यांनी त्यांचं गाव सोडून कोण आमच्या गावात येऊन बसले? ते वर्ष झालं ना त्यांना, आम्ही किती वर्षापासून त्रास सहन करतो.
येता येणं सुद्धा आम्हाला इकडं शाळेत जाता येत नाही. 4-4 दिवस शाळा बुडती लेकराची.
याच्यामुळे सगळं वातावरण दूषित झालेलं आहे. आम्ही आमच्या हक्काचं मागतो, आम्ही काही त्यांचं मागत नाही. आम्हाला काही कोणाला आमच्या घरातून द्यायचं नाही.
आणि वर्ष झाले आम्हाला त्रास व्हायला लागला त्यांच्या. कधी कोणी येतं, कोणी आम्हाला शेतावर जावं लागत, कोणी कोणत्या नजरेने बघत आमच्याकडे, कोणी कोणत्या नजरेने पाहतं. मग
13 महिने झाले आमची उपोषणाला जरांगे साहेब बसलेले आहेत, आमचा काही विरोध नव्हता, पण आता त्यांनी आमच्यातलं मागितल्यामुळे आमचा विरोध आहे. आम्ही वाघमारे साहेब आणि हाके साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे. मग त्यांनी आता थोडं गाव
त्याले लोकांनी एवढी संडासनी घाण केलेली आहे गावात, तुम्हाला काय सांगावं, इतकं वातावरण हे झाले.
लय दूषित वातावरण झालं.
हा, कुठं जायला हे नाही.
ओबीसी बचावासाठी लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे हे ते वडीगोद्रीच्या वेशीवरती बसलेले आहेत. तर आपण पाहिलं दुसरीकडे तर मनोज जरांगे पाटील हे देखील अंतरवाली सराटी या ठिकाणी मात्र उपोषण करणार बसले आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे आहेत अंतरवाली सराटीतील महिला ज्या आहेत लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांना भेटण्यासाठी व त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आले आहेत. मग आपण पाहू शकतो मोठ्या संख्येने अंतरवाली सराटीतील ज्या महिला आहेत त्या इथं आल्या आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे. आपण आई मला सांगा, तुम्ही अंतरवाली सराटीतून आला आहेत, तुमच्या तिथे उपोषण चालू, इथे देखील उपोषण चालू आहे, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे की हे कुणी कुणाबरोबर भांडू नये आणि कुणी उपाशी आता हे 6-7 8-8 दिवसापासून उपाशी राहिलेले आहेत. सगळ्या जनतेच हे, पण एक दोघांनी समझोता करून हे मिटविलं पाहिजे. याच्यामुळे सगळं वातावरण दूषित झालेलं आहे. आम्ही आमच्या हक्काचं मागतो, आम्ही काही त्यांचं मागत नाही. आम्हाला काही कोणाला आमच्या घरातून द्यायचं नाही.
ताई, काय सांगा, तुम्ही अंतरवाली सराटीतून आलाय,
13 महिने झाले आमची उपोषणाला जरांगे साहेब बसलेले आहेत, आमचा काही विरोध नव्हता, पण आता त्यांनी आमच्यातलं मागितल्यामुळे आमचा विरोध आहे. आम्ही वाघमारे साहेब आणि हाके साहेब यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे. आम्हाला त्रास होतो लय.
काय नेमकं त्रास काय होतो तुम्हाला?
आता किती गावात जाऊन पाहा तुम्ही, किती घाण आणि ते लय गर्दी आहे.
लय गर्द आहे आमच्या गावात.
येता येणं सुद्धा आम्हाला इकडं शाळेत जाता येत नाही. 4-4 दिवस शाळा बुडती लेकराची. मग त्यांनी आता थोडं गाव
अहो, आलेले लोकांनी एवढी संडासनी घाण केलेली आहे गावात, तुम्हाला काय सांगावं, इतकं वातावरण हे झाले.
लय दूषित वातावरण झालं.
हा, कुठं जायला हे नाही.
आणखी काही महिला आहेत माझ्यासोबत. आई समोर आहे, आजी समोर आहे.
आजी आजी
आता मला सांगा काय काय अडचण आहे तुमचं, काय प्रॉब्लेम?
आम्हाला वाटतं त्यांनी फक्त आमच्या हक्काचं आरक्षण घेतलं नाही पाहिजे. आणि वर्ष झाले आम्हाला त्रास व्हायला लागला त्यांच्या. कधी कोणी येतं, कोणी आम्हाला शेतावर जावं लागत, कोणी कोणत्या नजरेने बघत आमच्याकडे, कोणी कोणत्या नजरेने पाहतं. मग तसा कोण त्रास? त्यांनी बसत असलं त्यांनी त्यांच्या गावात जाऊ ना, बसाव ना. त्यांनी त्यांचं गाव सोडून कोण आमच्या गावात येऊन बसले? ते वर्ष झालं ना त्यांना, आम्ही किती वर्षापासून त्रास सहन करतो. त्यांच्या गावात जर आम्ही बसलो त्यांनी ते आमचा त्रास सहन करते का? म्हणजे ते आम्ही यायला लागलो, गाड्या चालल्या तर ते आम्हाला आमच्या गावात येऊन आम्हालाच काही बोलत आहेत, आम्हालाच काही म्हणतात का ते? कशामुळे त्रास येऊ? मग आता बस झालं ना, आता त्यांनी त्यांच्या गावात आम्हाला वाटतं बस झालं आमच्या गावात आता इथून पुढे बसू नये आणि येऊ नये.
आजी, काय सांगाल?
हॅलो, आमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. आणि त्यांनी इथं बसूनही आमची इच्छा आहे. आता इतके दिवस बसले ते आम्हाला त्रास व्हायला लागला.
त्यांना बसून दिलं तर आमच्या ओबीसी यांना बसून द्या ना आमच्या गावात.
त्याला हा आमचे.
माझ्यासोबत आणखी काही महिला आहेत, आपण त्यांची भावना जाणून घेऊया. काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं आहे जरांगेला बसून दिलं तर आमच्या ओबीसी लोकांना बसून द्या ना आमच्या गावात. आम्ही आमच्या घरात का होईना बसून देऊन त्यांना. त्यांना कमून नाही येऊन दिलं, कमून पोलिसांनी अडीलं? सरकार का झोपी गेले का? सरकारने यायचं नाही इथं. उद्धव ठाकरे, शरद पवार कुठे गेले ते? आता त्यांना काय हे व्हायना का? बांगड्या घालून घरात बसले का? त्यांनी या ना, आमच्या सरांचे किती हाल व्हायला लागले हाके साहेबांची त्यांची. त्यांनी यायला पाहिजे इथं, सरकारने इथं यायला पाहिजे. नाही ओबीसीचे लोक खूप आहे, आम्हाला काम आहे, धंदे आहे, आम्ही काम धंदे सोडून येत नाही. असे कुठले सुटले चालले कुंकड बी. सरकारने एवढं लक्ष द्या, आमचे ओबीसीला धक्का नाही लागा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
आपण जर पाहिलं तर माझ्यासोबत आणखी काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील भावना जाणून घेऊ. आई, मला सांगा, तुम्ही इथं हाके साहेबांना भेटायला आला आहे, तुम्ही पाठिंबा द्यायला आलाय,
पाठिंबा द्यायला आलो आम्ही, हाके साहेबांना पाठिंबा द्यायला आलो.
काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला वाटतं आमच्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
काय सांगाल आजी?
आमच्या गावातून त्यांना बसून द्यायचं असलं तर यांना आमच्या गावात बसून द्या, होऊन द्या दोन्ही तरी. मग आता ते कवर त्यांचं सैन करायचं. आता त्यांचं बंद करून टाकीत नसले तर यांना तिथे येऊन द्या. आता त्यांचा त्रास आम्हाला जमत नाही. आमचे लेकरं शाळातून 3-3 दिवस झाले शाळा बंद नाही, गाडी येत नाही, शाळा जाता येत नाही. एवढंच म्हणणं आहे आमच्या. आमची ओबीसीला साथ.
नक्कीच जर आपण पाहिलं तर याच्यात आहेत महिला ज्या आहेत आंतरवाली सराटीतून आलेल्या आहेत, त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे जे उपोषण आहे यांनी देखील उपोषण थांबावं, यांनी देखील उपोषण, दोन समाजामधला जो तेढ आहे तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे, अशी देखील भूमिका या महिलांनी घेतलेली आहे.
गेला पाहिजे.
संजय अहिर, महाराष्ट्र टाइम, वडीगोद्री.